तर डिसेंबर महिन्यामध्ये इथं ख्रिसमस हा यांचा खूप मोठा सण असतो. देवाणघेवाण होणार आहे.
आम्ही बनवणार आहोत.
अभ्यास करतो, दुसरं काय करतो?
फ्रान्स आवडतं का इंडिया आवडतं?
कसं इंडियन फूड आवडतं तसं फ्रेंच फूडमध्ये काय काय आवडतं?
आजोबांनी सांगितलं ना.
मागची स्टोरी अशी आहे, मागच्या वर्षी आम्ही
सांगशील ना व्यवस्थित सगळं?
हो.
कुठलाही इंडियन पदार्थ त्याच्या स्कूलमध्ये द्यायचा आहे, तर मस्त असं दिलेलं आहे आणि याच्यावर पण त्याचं नाव क्लास आहे.
काय आदू, कसं होतं? बॅग मध्ये काय आहे?
बॅगमध्ये काहीच नाही.
नमस्कार मंडळी, मी सोनाली पांगारकर धनवटे आणि तुम्ही बघत आप-, आहात आपलं Marathmoli European हे मराठी यूट्यूब चॅनल. तर विषय असा आहे मंडळी, हा माझा मुलगा हा आहे सात वर्षाचा आणि हा इथल्या फ्रेंच स्कूलमध्ये जातो, सी ई वन म्हणजे सेकंड स्टँडर्डला. तर तो जातो पब्लिक स्कूलमध्ये. तर इथे बरेच वेगवेगळ्या देशातून आलेले मुलं आहे, एका स्कूलमध्ये असतात. तर प्रत्येक जणांना वेगवेगळ्या त्यांच्या देशातलं स्वीट्स, ट्रॅडिशन जे पदार्थ आहेत ते इथे दाखवायची एक संधी मिळालेली आहे. कारण की हा आहे डिसेंबर महिना, तर डिसेंबर महिन्यामध्ये इथं ख्रिसमस हा यांचा खूप मोठा सण असतो. तर इथले जे स्कूलमध्ये जे वेगवेगळ्या कंट्रीतून आलेले स्टुडंट्स आहे त्यांच्या थ्रू वेगवेगळ्या आपल्या कंट्रीचं खाद्यरूपी देवाणघेवाण होणार आहे. तुमची जी स्वीट्स असणार आहे, जी डिश असणार असणार आहे ती तुम्ही छान रिप्रेझेंट करायची आहे. त्या डिशचं नाव काय आहे आणि त्याच्यात तुम्ही काय काय यूज केलेलं आहे ते त्यांना सांगायचं आहे. तर आता आपण आहे महाराष्ट्रीयन, तर मी असं ठरवलेलं आहे की आज म्हणजे असा पदार्थ आम्ही सिलेक्ट केलेला आहे की तो इथल्या मुलांना पण आवडेल आणि इथले लोकांना त्यात वापरल्या जाणारे जे जिन्नस आहेत ते पण माहिती आहे.
आपण
तर त्यात मैदा आहे, साखर आहे, थोडंसं दूध असणार आहे, बटर म्हणजे घी असणार आहे. तर असा आम्ही पदार्थ शोधला, तो आमच्या आदूला तर खूपच आवडतो, म्हणजे जेणेकरून त्यालासुद्धा छान तिथे रिप्रेझेंट करता येईल, सांगता येईल की यामध्ये काय काय आहे ते. तर आम्ही बनवणार आहोत शंकरपाळे.
शंकरपाळे.
असा हा पदार्थ आम्ही ठरवलेला आहे. तर काय वाटतं तुम्हाला, हा पदार्थ योग्य आहे देणं की काय? तुम्हाला काही अजून आयडिया असेल तर ती पण तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे मी नेक्स्ट इयरला ते करायचा प्रयत्न करेल. तर चला मग आपण लागूया तयारीला. तर मंडळी हे बघा, मी पिठाची तयारी करते. यामध्ये थोडा ट्विस्ट केला आहे मी. यामध्ये मी टाकलं आहे व्हॅनिला इसेन्स, म्हणजे याची थोडंसं जे फ्लेवर आहे तो थोडा त्यांना बिस्किटसारखा येईल. बाकी सगळं दूध दूध टाकलंय, तूप टाकलंय, शुगर टाकली आहे. थोडंसं मी साखर जास्त टाकली आहे कारण की मुलांना गोड आवडतं, है ना पिलू?
हो.
तुझ्या फ्रेंड्सला आवडतं का गोड?
हो, आवडतं आईस्क्रीम वगैरे.
आईस्क्रीम वगैरे आवडतं?
हम्म.
ओके. मग तू स्कूलमध्ये सकाळी गेल्या गेल्या काय करतो सांग ना.
अभ्यास करतो, दुसरं काय करतो?
थोडं जोरात बोल.
अभ्यास करतो, दुसरं काय करतो?
अभ्यास करतो? नाही, सकाळपासूनच अभ्यास करता का?
नाही, सर सरमध्ये आहे ना मी.
हम्म.
मग म्हणजे मी फ्रेंच शिकतोय ना, मग मग सरमध्ये खूप हार्ड आहे ना, मी इझिली फेल होईन ना, मग मला क्लास आहे शेजारी, तिथं फ्रेंच शिकवते.
हम्म. ओके. ओके. हम्म. हम्म.
मग मी तिथं जातो आणि मग अभ्यास करतो.
हम्म. तर
तो पण ड्रॉइंग करतो मी मॅथ सारखं.
ओ- ओके.
सॉरी.
तो असं म्हणतोय की म्हणजे आता ह्या वर्षीपासून तो फ्रेंच स्कूलमध्ये जातोय, तर तो असं बोलतोय का म्हणजे माझी फ्रेंच चांगली व्हावी म्हणून त्या जे नवीन नवीन मुलं आहेत, जे हां जे नवीन नवीन मुलं आहेत ना ते एकत्र बसवता, म्हणजे त्यांचं फ्रेंच चांगलं त्यांना बोलता आली पाहिजे, त्याच्यामुळे ते त्यांना वेगळ्या क्लासमध्ये बसवता.
फ्रेंच यायला फ्रेंच यायला
आणि त्यानंतर दुपार नंतर कुणी फर्स्ट स्टँडर्डमध्ये, कुणी सेकंड स्टँडर्डमध्ये, मग दुपारनंतर त्यांना त्या क्लासमध्ये बसवता. तुला आपल्या भाज्या वगैरे कोणत्या आवडतात सांग ना. कोणत्या भाज्या आवडतात तुला?
पनीर, कांदा बटाटा,
पनीर, कांदा बटाटा, ओके.
पावभाजी, शंकरपाळे
हां. शंकरपाळे. हम्म.
आणि पालक आणि भरपूर बटाटे.
हां, भरपूर बटाटे.
वाट वाटाणा बटाटा, कांदा बटाटा.
हा, म्हणजे ज्याच्यात बटाटा आहे ते सगळं. <laughs> वाटाणा बटाटा, कांदा बटाटा, ज्याच्यात बटाटे आहे ते सगळं आवडतं त्याला. आता हे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी असं घट्ट असं पीठ मळून झालंय.
नाही.
हे थोडा वेळ मी रेस्ट करायला ठेवती, तोपर्यंत आपण गप्पा मारूया. <laughs> आदू, तुला फ्रान्स आवडतं का इंडिया आवडतं?
इंडिया.
इंडिया <laughs> का बरं?
हो, कारण तिथं खूप छान छान खाय फूड असते.
फूड असतं ना.
हो.
<laughs> हो, ते तर आहे. स्कूलमधल्या फ्रेंड्सचे नाव सांग ना आणि ते कुठले आहेत ते सांग ना.
मिलेक तो टर्कीचा आहे.
ओके.
बोलो तो पण टर्कीचा आहे.
हम्म.
आणि आलास तो पण टर्कीचा आहे.
सगळे टर्कीचेच आहे. आणि मग केनियाचा कोण आहे?
नॅटॉन.
नॅटॉन. आता तुला थोडं फ्रेंच येतं ना, तर मला सिम्पल काहीतरी सांग ना फ्रेंचमधून.
हम्म. Ah, बोंजो म्हणजे हॅलो.
हम्म.
बोंजो म्हणजे मीट करते ना, ते असं करते.
हां हां.
आणि सॅल्यू म्हणजे हॅलो.
ओके. हम्म.
आणि ओव्वा म्हणजे बाय, चाव.
Bye bye. हम्म, हम्म, हम्म.
आणि डॉली हा ना, लाईक
या टेडी बिअरला काय म्हणतात?
पुपे.
पुपे. ओके.
त्याचं नाव टिको आहे.
हम्म. <laughs> खूप लहानपणीचा आहे हा. अ, आदू आमचा जेव्हा अ, अडीच एक दीड वर्षाचाच होता तेव्हा पुण्यामध्ये ना डी मार्टमधून घेतला होता हा. <laughs> तेव्हापासूनचा आहे. आणि हा जेव्हा अडीच वर्षाचा होता आदू त्यावेळेस त्याला याला सुद्धा घेऊन यावं लागलं होतं, कारण की हा त्यालाच घेऊन झोपायचा. <laughs> आणि हे काय बाळा, हे काय?
पिकाचू कार्टून आहे ना त्याचं.
हा, पिकाचू हा.
लहानपणी होतं का?
हम्म. हो, आम्ही लहान होतो तेव्हापासून बघतो पिकाचू.
सहा, सिक्स म्हणजे काय?
सहा.
सहा सहा वर्ष पुणेमध्ये गेलो होतो ना, तेव्हा तेव्हा बाबा आणि मी असं दुकान सापडलं, त्याच्यात हे डॉली होतं.
हा. हम्म. हा. <laughs>
मग मी मग मग बाबाला सांगितलं, मी घेऊ का ही डॉल?
हम्म. हम्म. हम्म.
बाबा म्हणलं, पण पण पैसे एकच एक मोल डॉली आहे.
हम्म.
बाबा म्हणलं का टिको आहे ना तुला अजून पाहिजे त्याचं फ्रेंड.
हम्म.
मग मग बाबाने घेतलं.
हो ना, टिकूला फ्रेंड घेतला ना मग पिकाचू.
हो.
<laughs> I hope त्याची मराठी तुम्हाला समजत असेल. आणि म्हणजे आमचे जे जवळचे सगळे रिलेटिव्ह आहे त्यांना त्याची भाषा कळते, <laughs> कारण की तो अडीच वर्षाचा होता तेव्हापासूनच आम्ही त्याला, म्हणजे आम्ही इथं शिफ्ट झालो होतो, अं, तेव्हा नुकताच तो बोलायलाच लागला होता. मग घरात आम्ही शक्यतो मराठीच बोलतो, म्हणजे कसं त्याला पण सवय राहील अं, बोलायची मराठी. हम्म, असं आहे सगळं. मंडळी, आता वाजले साडेचार, कॉफी टाइम झालाय. मी कॉफी पिते, हा खातोय ऑरेंज.
हे बघ इथं.
हम्म. आदू, तुला कसं इंडियन फूड आवडतं, तसं फ्रेंच फूड मध्ये काय काय आवडतं?
पाच कला, क्रोसाँ, डोनट आणि आणि तेवढंच फ्रेंच स्लाइस आणि आणि तेवढंच.
हां. हम्म. तेवढं फ्रेंच फ्राईज, ओके.
आणि मला जास्त नॉनव्हेज, मला जास्त फ्रान्स फ्रूट नाही आवडत, कारण नॉनव्हेज असतं भरपूर.
तेवढंच. हो का, तुला नॉनव्हेज नाही आवडत ना?
नाही, मला मारायला मी टेस्टच नाही केली.
माळे.
मी फक्त एकच टेस्ट केली लहानपणी, माल नव्हतं तेव्हा.
हम्म. ओके. मग माळ घातलेला असल्यावर खात नाही का?
आजोबांनी सांगितलं ना.
आजोबांनी सांगितलं? काय बोलले होते आजोबा?
पंढरपूरला गेलो होतो तेव्हा तेव्हा मला माळ सापडलं होती. मग मग आजोबा काढायचे आणि पाणी टाकायचे आणि नवीन घ्यायचे.
हम्म. हम्म.
मग मी आजोबाला म्हणलं, मी पण घेऊ का?
हम्म.
मग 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 आजोबा म्हणले का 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 तू तू एक नॉनव्हेज वगैरे नाही खायचं, ओके?
हम्म. हम्म.
मग व्हेजच खायचं.
हम्म.
मग मम्मी मम्मी म्हणलं, हो, व्हेजच खाल्लं मी म्हणले.
रामकृष्ण हरी करायचं ना?
हो.
हम्म. <laughs> मग स- म्हण सगळ्यांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
<laughs> तर या मागची स्टोरी अशी आहे, मागच्या वर्षी आम्ही जेव्हा म्हणजे दरवर्षी भारतात जातो जुलै महिन्यामध्ये, तर त्यावेळेसच मागच्याच्या मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला मग आम्ही सगळी आमची फॅमिली माहेरकडची पंढरपूरला गेलो होतो. तर तिथं म्हणजे माझे पप्पा दरवर्षी जाता जायचे कार्तिकी वारीला. तर ते जुनी माळ जी आपली तुळशी माळ असती ती चंद्रभागेत टाकून नवीन घालतात. तर त्याने बघितलं, मग तर स्वतःहून तो बोलला की आजोबा मला पण पाहिजे म्हणून. त्यामागचं कारण काय काय त्याला पटतील त्याच्या वयाला जसं कळल त्या भाषेत पप्पांनी सांगितलं. मग तेव्हापासनं त्याने तुळशीची माळ घातली <laughs> आणि तसं तो एक खायचा, तेव्हापासून त्याने बंदच केलं. तर अशी आहे त्या मागची स्टोरी. नाही आमचे माझे वडील नाही आता, चार पाच महिने झाले ह्या वर्षी. बऱ्याच अशा गोष्टी आहे माझ्या पप्पांनी याला सांगितलेल्या, त्या बरोबर लक्षात ठेवल्या आहेत त्यांनी. तर ते ऐकून खूप छान वाटतं. जरी माझे पप्पा नाही आहे पण त्यांचे विचार आमच्यामध्ये तर आहेच, पण नातवांनी सुद्धा घेतले. तर खूप वाट छान वाटतं हे ऐकून. तर आधू अजून आजोबांनी काय काय शिकवलंय तुला?
आत जोयच्या आधी देवबाप्पा करायचं.
कसं करायचं?
असं.
देवबाप्पाला जेवायला या म्हणायचं ना?
हम्म, हो.
अजून
अजून नैवेद्य टाकायचं.
बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. अशा बऱ्याच गोष्टी ते. आणि विशेष याचं मला विशेष वाटतं का हा ऐकतो आणि इतक्या सगळ्या गोष्टी ना त्यांनी एकदम लक्षात ठेवलेल्या आहेत त्या.
म्हणजे स्ट्रॉंग आहे म्हणून.
मेमरी स्ट्रॉंग आहे तुझी.
हो.
<laughs> मेमरी स्ट्रॉंग आहे त्याची. तर बऱ्यापैकी पीठ आता भिजलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि मी त्याचे असे चार भाग केलेले आहे आणि एकीकडे तेल पण तापतंय. मी आता पटापटा करून घेते. मस्त असे थोडेसे जाड जाडच लाटून घेते मी पीठ, म्हणजे कसं ते थोडे असे जाड जाड शंकरपाळी खूप छान दिसतात. तर आता हे छान लाटून झाले, मी एक कापून घेते.
साईडनी असे थोडे थोडे मी हे करून घेते, म्हणजे एकसारखे येतील सगळे. थोडे मी मोठेच करणार आहे, मला छोटे आवडतात पण ते छोटे म्हणजे खूपच हे वाटतील, त्यामुळे मी ते साईज थोडी मोठीच कापून घेतेय. तर मी आता हे सगळं पटकन करून घेते आणि फायनल कसे होतात आपले शंकरपाळे ते दाखवते मी तुम्हाला. ओके, तर झाले सगळे रेडी शंकरपाळे. हे बघा खूप छान दिसत आहेत, कलर पण खूप छान आला आहे. आणि मी मुद्दामून तुम्हाला म्हटले की असे मोठे मोठे बनवले मी, छोट्याच्या भानगडीत पडलेच नाही, कारण की इथल्या मुलांना ते व्यवस्थित वाटले पाहिजे खायला. तर हे बघा खूप छान असे तुम्ही बघू शकता, मस्त असे लेअर आलेले आहे आणि एकदम आपलं बिस्किट्स असतात ना, हे बघा सेम तसे आणि खूप कुरकुरीत आणि छान झालेले आहे. तर आता हे उद्या मी छान पॅक करणार आणि त्याचं आपण थोडं त्याच्यात काय काय यूज केलेलं आहे ते पण लिहून द्यायचं आहे. तर ती सगळी तयारी आता हे मी छान हवेशीर ठेवणार, म्हणजे अजून ते उद्यापर्यंत छान खुसखुशीत होतील. मग उद्या सकाळी उद्या सकाळी नाही दुपारी हा तेव्हा लंच ब्रेकला येत असतो, त्याच्याबरोबर त्या तेव्हा देणार मी. चला आपण भेटूया उद्या. तर आता सगळी तयारी झालेली आहे. आदू आमचा लंचला आला होता, तर आता मी याच्यात सगळं पॅक करते आणि इथं सगळं छान लिहिलं आहे, त्याचं नाव आहे, क्लास आणि काय काय त्यात वापरलं आहे ते पण दिलेलं आहे इथं. तर आता हे मी याच्यात भरून घेते सगळं. तर हे बघा एक छानसं असं भरलं गेलं आहे हे. तर आपण हे पॅक करू आणि व्यव सांगशील ना व्यवस्थित सगळं.
हो.
तो सुद्धा खूप एक्सायटेड आहे, <laughs> आपला इंडियन पदार्थ त्याच्या स्कूलमध्ये द्यायचा आहे. तर हे बघा असं मस्त असं पॅक केलेलं आहे आणि वरतीच त्याचं नाव वगैरे सगळं लिहून व्यवस्थित दिलं आहे सगळं. तर आता छान असं पॅक करते. हे बघ मस्त असं दिलेलं आहे, ह्याच्यावर पण त्याचं नाव वगैरे क्लास आहे. सो चला आता त्याच्या स्कूलमध्ये पटकन जायचंय आणि संध्याकाळी तो स्कूलमधून आल्यावर आपल्याला सांगेल कसं रिॲक्शन होते, काय होतं. तर चला. तर मंडळी आता त्याची स्कूल सुटायचा टाइम झाला आहे, म्हणजे तुम्ही मागं बघू शकता बरेच पॅरेंट्स घेऊन चाललेले आहे मुलांना. तर आता बघू आपण त्याची रिॲक्शन काय आहे, काय होतं काय नाही. शकता इथं किती गर्दी आहे, तर आपण बघूया त्याची रिॲक्शन काय आहे.
आदू कसं होतं?
खूप होता.
आवडलं सगळ्यांना?
हो.
नक्की?
हो.
सगळ्या स्टुडंटनी खाल्लं का टीचरनी पण खाल्लं?
टीचरनी पण खाल्लं.
बॅग मध्ये काय आहे?
बॅग मध्ये काहीच नाही.
काहीच नाही. बॅग रिटर्न दिली का? तर फायनली मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. तर सगळ्या मुलांना आवडलं, फिनिश केलं. तुम्ही बघितलं, बॅग सगळी रिकामी घेऊन आलाय तो. आता टीचर बोलले बॅग घेऊन जा. तर अशा रीतीने हा आजचा व्लॉग होता हा. तर कसा वाटला तुम्हाला मी केलेले शंकरपाळे दिसायला कसे होते? मग टेस्ट तर सगळ्यांनाच आवडली आहे. आणि तुम्हाला माझ्या मुलाचं मराठी कसं वाटलं हे पण मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.